संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवे आपल्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो शिंदे या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही परंतु देवाभाऊंनी आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात देवाभाऊ खरंच देवासारखा आहे हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केले म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे चार अशासकीय सदस्य असणार आहेत हे आम्हाला एक पॅरलर कोर्ट तयार झालं आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला पण त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो लोकल भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काम प्रत्यक्षात उतरली कारण आता आदिवासी मानवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला कारण म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी पंचवीसशे ते सव्वीस कर्मचारी आणि नोटा निधी त्यांनी कालच जाहीर केला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो आमच्या सगळीकडे कालपासून जागा वगैरे झळकले आहेत आमचे सर्व आदिवासी समाज संघटना यामध्ये कुठलीही जातपात नाही कुठलाही देवा नाही सर्व समाज सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे सर्व आदिवासी समाज एका घेण्याखाली येऊ या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिलाय आहे देवाभाऊने आम्हाला न्याय दिला आहे अशोकराव साहेबांनी आम्हाला न्याय दिलाय त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो मानूशी एक निर्णय घेतला अनेक बसून हा लढा आदिवासी घेत होते परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवूभाऊ यांना होता आणि ज्याही पाठपुरावा केला ते, ते आदिवासी मंत्री सुळकेसाहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मंत्रिमंडळात झालं खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचं अभिनंदन या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगला जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवाशांना काय काय मिळणार आहे ते अशोक किंवा साहेब सर्व पूर्ण सांगणार आहे काय याच्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला त्या पण मंडळामध्ये आदिवाशांना खरोखर काय योजना मिळतील काय फायदे होईल ते रिटक साहेब आमचे सांगतीलच आज पत्रकारांना इतर पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो